तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेलो आहे. तर आजचा मित्रांनो या बाजाराचा शेळी बाजार भाव काय कसा आहे तर तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे तुम्हाला शेळीचे बाजाराचे व्हिडिओ पाय रोज डेली अपडेट, प्रत्येक बाजाराचे अपडेट पाहायला म्हणजे अपडेट सांगण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार, गुरुवारचा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो हा. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी शेळ्या या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेळ्याचा बाजार भाव कसा आहे, आजचा परभणी खंडोबा परभणी जिल्ह्याचा बाजार कसा आहे तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तालुका परभणीचा आहे, पर तालुका जिल्हा तालुका जिल्हा परभणी. तर पाहूया मित्रांनो सुरुवातीला शेतकऱ्या शेळ्या आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर पाहू शकता खूप मोठा परभणी जिल्ह्याचा बाजार आहे. तर तुम्हाला संपूर्ण या बाजाराच्या शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या शेळ्या आले बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर ही मित्रांनो समोर पाहता ते गावरान शेळी आहे, क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. काका किंमत काय चांगली व्हायची? हा वीस हजार किंमत सांगायला तर का नाही का आता?
नाही लागली तीन महिने.
किती महिने लागली आहे? तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
चार येत पाच येतात.
गाव कोणतं आहे?
टाकळी कुंभकर्ण.
तुझा फोन नंबर सांग.
त्र्याऐंशी नऊशे बेचाळीस अठ्ठ्याऐंशी चार.
हां, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. शेतकरी शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता समोर काठेवाडी शेळी पण या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतात. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे, मोठ्या मापाची काठेवाडी शेळी आहे. काय सांगले दादा किंमत याची? हा वीस हजार का? एक पिल्लो का याच्या खाली? मित्रांनो एक पिल्लो आहे. तर पाहू शकता पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना? तुमचं गाव कोणतं आहे?
रामपुरी.
फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा का दादा?
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अ, या- माझ- माझ्या चॅनलमध्ये लोक खूप कमेंट करत आहे काठेवाडी शेळी पाहिजे. तर एका पिल्ल्याची मित्रांनो काठेवाडी शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा ना. नाही का काका? काय सांगली हो हिची किंमत?
इथे साडेबारा.
साडेबारा हजार रुपये. मित्रांनो, या ठिकाणी ह्या पण होंड्या जातीच्या पण शेळ्या या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतात. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पहिल्या विता नाही का दुसऱ्या नाही?
तिसऱ्या.
तिसऱ्या नाही का? तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर काकांना आज खूप चांगल्या क्वालिटी शेळी आणलेली आहे. अं, कमी जास्त होईल ना का किंमत?
हो होती.
आता किती महिन्याची लागलेली आहे?
एक महिन्याची.
एक महिन्याची लागलेली आहे. मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही ना.
नाही का? पाठ नाही का? तर मित्रांनो, काकाला फोन नंबर पाठ नाही. तर को- तुम्हाला या क्वालिटीच्या होंड्या मापाच्या मोठ्या मापाच्या पाहिजे असेल तर तुम्ही या बाजारामध्ये येऊ शकता. तर मित्रांनो, पाहू शकता, दादा खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. दादा, काय सांगली किंमत याची? तर मित्रांनो, दादानं खूप मोठ्या मापाची काठेवाडी शेळी आणलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. दादा, गाभण आहे का? गाभण आहे ना? किती महिन्याची गाभण आहे दादा?
चार महिनेच गाव.
चार महिन्याची अं, गाभण आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मापाची, हाईटला पण अंगात पण एकसारखी शेळी आहे. तर अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुझा फोन नंबर सांग.
नव्या चौऱ्याहत्तर नव्याण्णव सैतालीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हा. ही पण हिची काय म्हणली किंमत?
त्याची साडेबावीस.
साडेबावीस. ही किती महिने लागलेली आहे? दुधाची आहे का? मित्रांनो, यांच्यापाशी दुधाच्या पण शेळ्या भेटून जातील. आणि अं, दादानं खूप मोठ्या मापाची अं, होंडे अतिशय आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हाईटला पण अं, लांबी लांबी रुंदी पाहू शकता शेळीची. खूप मोठ्या मापाची शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. हे दादाची काय म्हणला होंडीची?
तेवढीचे साडेबावीस हजार.
साडेबावीस का? अं, गाभाने का दुधाची आहे?
दुधाची ती.
दुधाची पण आहे. किती विता नाही?
दुसऱ्या तिसऱ्या होत्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. दुधाची शेळी आहे, मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दादाचा नंबर दिलेला आहे. अजून पण शेळी आणलेली आहे. मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दुधाची शेळी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मोठ्या मापाच्या होंड्या होंड्या शेळ्या या बाजारामध्ये येत असतात. तर काकांना मित्रांनो होंड्या शेळी आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. आढळची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दोन पिल्ले आहेत ना काका याच्या खाली?
पाठ बकरा आहे.
पाठ बकरा मित्रांनो, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. होंड्या जातीची गावरान शेळी आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर काका, हिची काय म्हणली किंमत?
तिचे तीस हजार.
किती वितान आहे ही?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे. तुमचं नाव सांगा.
सीताराम सातपुते.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बहात्तर शहाण्णव चोवीस.
किंवा थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
तर मित्रांनो, दोन पिले पिल पाठ बकरा आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. होंड्या होंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काका शेळी आहे मित्रांनो, दोन बकरी आहे तिच्या खाली. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. गावरान शेळी आहे मित्रांनो, मोठ्या मापाची शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. दोन बकरी आहेत. दादा, हिची काय म्हणलं किंमत?
हा, तिचे आठ सत्तावीस हजार.
हिची किंमत काय म्हणला? सत्तावीस हजार का? कमी जास्त होईल ना?
हो, होईन होईन. दोन बकरी ती.
सत्तावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, पंचवीस हजार पर्यंत द्यायची. दोन बकरी आहेत.
हो, शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
दादा, फोन नंबर सांग तुमचा. हे दा हिचा इथं दाखवा की कासोट कासोटा दाखवा की.
हा, दोन्ही बकरी आहेत.
तर मित्रांनो, पाहू शकता, यांच्यापाशी मो- खूप मोठ्या मापाच्या दुधाची आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अं, गावरान शेळी आहे.
हिला दोन बकरी आहेत.
तर पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. काका शेळी आहे. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
हिला दोन बकरी.
हिला पण दोन बकरी आहेत का? हे का
तिचे पंचवीस सांगायचे, तेवीस ला द्यायची ती दोन बकरी.
हो हा, ही ही पंचवीस सांगायची. हे दोन बकरीची.
दोन बकरी आहेत का?
हो, दोन बकरी.
तर हे हिचे दोन पिल्ले आहेत ना हे?
हा, ते काळे आहेत, ते काळे.
तर मित्रांनो, का सॉरी मित्रांनो, हे काळे पिले पिल्ले हिचे आहेत, या शेळीचे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिचे दोन पिल्ले आहेत. हिची कशी किंमत म्हणली?
हिचे पंचवीस सांगा दोन बकरी.
दोन बकऱ्याची मित्रांनो पंचवीस हजार रुपये किंमत सांगायचे. हा, गावरान शेळी आहेत मित्रांनो हे दोन्ही पण. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हुंडीची काय सांगली?
हिचे साडे चौदा.
साडे चौदा हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान आहे, गाभण आहे ना आता?
गाभण आहे, गाभण. हो, साडेतीन महिन्याची.
गाभण आहे. किती महिन्याची लागलेली आहे आता? साडेतीन महिन्याची लागलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. हिची काय म्हणली? पाटराची द्या.
हिची साडे दहा.
साडे दहा हजार. गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. किती महिन्याची दादा का?
ती आहे दोन महिन्याची.
दोन महिन्याची गाभण आहे. सध्या दूध चालू आहे हिला.
हा, दूध आहे सगळं.
तर हिची काय म्हणली? ती तुमची का?
ती आपली
तुमचा प- पुन्हा एकदा नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
तर कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल.
तीस वीस सगळं गेलं, पंचवीसला महाग ती, सत्तावीसला घेता का? जाऊ द्या.
मित्रांनो, आज खूप मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या बाजारामध्ये जास्त आलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर हिच्या पाटराची काय सांगली?
साडेबारा सांगितले, एक बकरी तिला.
साडेबारा हजार किंमत सांगा मित्रांनो. एक बकरा आहे, पहिल्या युताची पाटरू आहे मित्रांनो, लहान पाटरू आहे. हिची काय म्हणली?
एकशे पंधरा हजार सांगितले. दोन बकरी आहेत तिला, दोन बकरी आहे.
पहिलं दोन पिली आहेत ना? दोन्ही बकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गावरान शेळी आहे. किती वितान दादा ही?
ही दुसऱ्या त्याची.
मित्रांनो, दुसऱ्या विताना ही आहे आणि पहिल्या विताने ही आहे. हिच्या खाली एक पिल्लू आहे, हिच्या खाली दोन बकरी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस वीस एकोणीस.
हा, हिची काय म्हणली किंमत?
तिचे पंधरा हजार म्हणले, तिला पाठ बकरी.
पंधरा. हिला पण पाठबकरा आहे. किती वितान आहे?
तिसऱ्या त्याची
तिसऱ्या वितान आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. पिले पिले कोणत्या शेळ्याची मित्रांनो?
हे पिले.
हे पिले आहेत, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी पाहू शकता पिल्याची. मोठ्या शेळ्या आहेत. हिची काय म्हणली किंमत? अठ्ठावीस हजार. हिच्या खाली किती पिले आहेत? दोन पिले आहेत मित्रांनो. मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय म्हणली दादा? मधलीची काय म्हणली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हिला किती पिले आहेत?
तीन आहेत. दोन दोन पिले, तिला तीन पिले.
हिला तीन आहेत का
हिला तीन पिल्ले, हिला दोन, हिला दोन आहे.
मित्रांनो? हिला दोन पिले आहेत, पाहू शकता. आणि हिच्या खाली तीन पिले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता तुम्ही. तर कोणाला ह्या मोठ्या मापाच्या पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा, तुझा पुन्हा नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस वीस एकोणीस.
हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल या शेळ्याची.
होईल होईल, कमी जास्त होईल. पैसे पुढच्या वारी.
कमी जास्त होईल ना.
तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमा- प्रमाणात या बाजारामध्ये शेळी आलेल्या आहेत. गावरान शेळी आहे. दादा, की काय सांगली किंमत याची?
ते सतरा हजार.
दोन पिल्यात नाही आहे.
ते पाड बोकुडे.
पाठ बकरा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर. गावरान शेळी आहे, मेरा शेळी आहे मित्रांनो आणि दोन पिल्ले पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किंमत किती कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल.
हां, गाव कोणतं आहे तुझं दादा?
नांदगाव.
नांदगाव का?
हा.
तर अं, किती वितान आहे दादा ही?
हा,
किती वितान आहे? किती विलेली आहे?
ते तिसऱ्या येतात नाही आता.
तिसऱ्या वितान आहे. तुझा फोन नंबर सांग.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न दहा पंचावन्न.
कमी जास्त किंमत होईल ना?
होय.
तर मित्रांनो, शेतकऱ्याचे खूप च- चांगले शेळी आले आहेत बाजारामध्ये. काय सांगितलं दादा याची किंमत?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. अं, किती वितान झालेली आहे?
तिसरी.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे?
कारला.
तुझा फोन नंबर सांग.
बहात्तर अठरा चौऱ्याऐंशी छत्तीस चोवीस.
हा, जनाला किती दिवस घेईन पि- विलेला?
पंधराच दिवस.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्या वितान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळी बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. अं, काय सांगली हो किंमत याची? हा, पंधरा हजार का?
पंधरा हजार.
को- गाव कोणतं आहे तुमचं?
आरवी.
आरवी का? आरवी गावची मित्रांनो शेळी या बाजारामध्ये आलेली आहे. पंधरा हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता शेळीची क्वालिटी एक नंबर आहे. गावरान शेळी आहे. अ, कि- किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो सर.
किती वितान आहे ही?
तिसरे येतो.
तिसऱ्या वितान आहे. आणि अं, किती दिवस घेईन आता विलायला?
चार महिने झाले.
चार महिने झालेत का? तर मित्रांनो, चार महिने झाले. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो तीन सत्तर पंचावन्न.
नव्याण्णव एकवीस झिरो तीन सत्तर पंचावन्न. तर मित्रांनो, पाहू शकता शेळी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपल्या खंडोबा शे खंडोबा परभणीच्या बाजारामध्ये मोठ्या मापाची होंडे होंडे जाती शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापाची शेळी आहे. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर शेतकरी शेळी आहे मित्रांनो, ही क्वालिटी एक नंबर आहे. हा, काका, किंमत काय सांगली होती?
पंचवीस हजार.
गाव कोणतं आहे तुमचं?
कातनेश्वर.
कातनेश्वरची शेळी आहे मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर किती वितान वितान आहे का काही?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्याऐंशी अकरा पंच्याहत्तर.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? आता विलेला किती दिवस घेईन?
आठ दहा दिवस घेईल.
आठ दहा आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. पंचवीस हजार रुपये किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर थोडं कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे, मोठ्या मापाची शेळी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मोठ्या मापाच्या अं, शेळीचा सौदा झालेला आहे. तर याच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर या शेळीचा सौदा झालेला आहे. तर क्वाल पाहू शकता मोठ्या मापाची शेळी आहे. काय केवढ्या सोड सोडली शेळी?
पंचवीस हजार.
पंचवीस हजारला सोडलेली आहे. तुमचं नाव सांगा.
प्रभाकर नारायणराव कदम, तट्टूजवळा.
गाव कोणतं आहे? कटोरा. मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. तर कोणी घेतलेली आहे? तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली दादा का? नाव काय तुमचं?
गंगाप्रसाद बाळासाहेब ढोले.
आपल्या परभणी खंडोबा बाजारामध्ये शेळी केवढे घेतली तुम्ही?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार घेतली आहे का? शेतकरी आहे ना?
हो.
मित्रांनो, शेतकऱ्याने शेळी शेतकऱ्याने दिलेली आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर क- शेतकऱ्यापासून शेळ्या घ्यायचा मित्रांनो, गॅरंटी शेळ्या असतात.
काय याची काय म्हणली हो किंमत?
अठरा हजार.
अठरा हजार मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर पाहू शकता किती वितान आहे का काही?
हे पहिल्यांदाच
पहिल्या वितान आहे का? तर पहिल्या वितान शेळी आहे, कमी जास्त किंमत होईल ना?
होईन.
हिच्या खाली काय आहे?
पाट आहे.
म्हणजे पाट आहे का? पाट आहे मित्रांनो, हिच्या खाली पहिल्या वितानाची पाटरो आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणतं आहे?
गाव कमलापूर.
तुमचा फोन नंबर सांगता का?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो नऊ सहासष्ट त्रेसष्ट.
हां, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर एकतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले महाराष्ट्रातले व्हिडिओ आपल्या चॅनल पाहायला भेटणार आहेत. रोजचा जवळपासच्या संपूर्ण जिल्ह्याचा गावाचा मित्रांनो तालुक्याचे तुम्हाला शेळी बाजाराचे रोज बाजारभाव तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. दादा काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? छत्तीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता गावरान शेळी आहे, दोन पिले आहेत तिच्या खाली, दोन पिले आहेत मित्रांनो. पाठ बकरे आहे का? दोन्ही पण बकरे आहेत का? दोन्ही पण बकरे आहेत मित्रांनो. छत्तीस हजार रुपये किंमत सांगाल तर शेतकऱ्या शेळी आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. दादा थोडी किंमत कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे?
दरोडा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी पंचावन्न बत्तीस सव्वीस
दादा किती वितान शेळी आहे ही? किती विलेली आहे?
चार.
चार चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो. शेतकऱ्या शेळी आहे, दोन बकरे आहेत, छत्तीस हजार रुपये किंमत सांगाल तर क्वालिटी पाहू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाची गावरान शेळी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. काका काय सांगली किंमत त्याची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगाल तर किती पिले आहे तिच्या खाली आता? तीन पिले आहेत ना? तर मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये तीन पिलेवाली शेळी बाजार आलेली आहे. तर शेळीची आढळची क्वालिटी पाहू शकता, कासोटा पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. किती म्हणली काका किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगा. गाव कोणतं आहे तुमचं?
गोरवड.
तुमचं नाव सांगा.
शंकर भिंडे.
फोन नंबर सांगता का
फोन नंबर नाही ना माझ्याकडे आता.
तुमच्या?
हा, याच्याकडे.
हां हां बकरी किती आहे त्याच्यामध्ये?
तेवीस पंच्याऐंशी त्रेचाळीस अडोतीस. दोन बकरे एक दोन पाट बकरे एक पाट.
दोन बकरी एक पाट आहे. थोडं किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना कमी जास्त.
तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त. किती वितान आहे ही शेळी?
हा तिसरे ना.
किती विलेली आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे. तर मित्रांनो शेतकरी शेळी आहे, तीन पिलीवाली शेळी आहे, दोन बकरे आणि एक पाट आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी होंडे जातीची शेळी आलेली आहे बाजारामध्ये. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला होंडे जातीची शेळी आणि गावरान शेळ्या खूप जास्त प्रमाणात तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. दादा किंमत काय सांगली याची? साडे चौदा का? साडे चौदा हजार किंमत सांगा मित्रांनो. एक किलो आहे ना याच्या खाली? एक किलो आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा. सांग
बोला तेरा तेरा नंबर आहे ना.
तर नाही का फोन नंबर? हां सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ एक्केचाळीस बावन्न अठ्ठावीस.
हां हां गाव कोणतं आहे? उकळत या गाव,
गावची उकडत गावची.
उकळ गावची शेळी आहे मित्रांनो. किती वितान आहे? दुसऱ्या वितान शेळी आहे. कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला शेवटला बकऱ्याचा पण बाजार दाखवतो. बकरे पण या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये येतात. तर बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला पाच सहा महिन्याचे पण बकरी भेटून जातील आणि एक वर्षाचं पण बकरू भेटून जाईल. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, पाहू शकता समोर तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही परभणी जिल्ह्याचा गुरुवारचा बाजार असतो आठवडी, या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बकरे येतात. तर तुम्ही खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पहिल्या वितानं पा पाटरू आपल्या खंडोबा परभणीच्या बाजारामध्ये आलेली आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. एक पिल्लू आहे याच्या खाली, पाट आहे मित्रांनो याच्या खाली, पहिल्या वितान आहे. पिल्ल्याची पण पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. काका किंमत काय सांगली हो?
कळे कॉर्पोरेट उस्मान साडे सोळा.
साडे सोळा हजार, कमी जास्त होईल ना?
हो होईल.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
चांगले कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
तुमचा फोन नंबर सांगा. तर एक चांगली आहे ना गॅरंटी संपूर्ण?
मोबाईल नंबर आठ तीस आठ पंच्याण्णव बत्तीस चौसष्ट.
सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
एक नंबर एक सौद्यामध्ये होईल कमी कमी रमी होईल.
दुधाची तिचा कासोटा दाखवा की आता.
दुधाला चांगली आहे.
तर मित्रांनो दुधाला चांगली आहे. पहिला हिरो पाट आहे मित्रांनो, हिच्या खाली पाट आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो.
साडेपाच.
तर पाहू शकता या ठिकाणी आज खूप चांगला दादानं ऑफर दिलेली आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. बकरी आहे छोटे ला पाच किती महिन्याची पिल्ली असताना?
हे चार पाच महिन्याची पिले.
चार पाच महिन्याचे. काय सांगली का पिल्ल्याची किंमत?
साडेपाच देऊन टाकायचे बघा, सहा.
साडेपाच ना, कमी जास्त होईल ना?
हो होऊन जाईल.
तर मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणाला हॉटेल लाईनसाठी बारकी बकरी पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
तर मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगा, थोडी सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता खूप खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आमचा परभणी जिल्ह्याचा खंडोबा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. उद्याचा बाजार आपला शुक्रवारचा शुक्रवारचा मित्रांनो बोर्डा शेळी बाजार आहे. त्या ठिकाणी पण खूप मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या येतात. तर उद्या व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बारा एक वाजता येईल. आजचा व्हिडिओ मित्रांनो दहा वाजता दहा वाजता येईल मित्रांनो चॅनलवर आपल्या. तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो बाजार कसा आहे.